Bhokardan police स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांची माहिती काढून पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत आणि त्यांच्या पथकातील अरुण वाघ आणि विकास जाधव यांना दिनांक 11 ऑगस्ट रोजी रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणार अशी गोपनीय माहिती मिळताच भोकरदन पोलीस गाढे बालरुग्णालय जवळील मोकळ्या जागेवर गेले असता त्या ठिकाणी टाटा कंपनीचा ट्रक आढळून आला. पोलिसांना संशय येताच वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये तांदळाचे पोते दिसले. चालक आतिक शेख रफिक शेख याला याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. शेवटी त्याला विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर आम्ही हा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असून हा माल मंजूर बेग, आयुब बेग, मिर्झा रफिक कॉलनी यांच्या मालकीचा आहे असे त्याने सांगितले. तसेच या ट्रकमध्ये तांदळाचे 50 किलोचे 200 पोते म्हणजेच 10 टन माल, त्याची अंदाजे किंमत 3 लाख रुपये असून एक ट्रक असा एकूण 28 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अशा बेधडक कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, NTV news Marathi, Bhokardan, Jalna.